महाराष्ट्र राज्य सरकारने मंजूर केलेल्या जनसुरक्षा विधेयकाला सिंदेवाही येथील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध केलाय. सिंदेवाही तालुका काँग्रेसचे अध्यक्ष रमाकांत लोंधे यांच्या मते हे विधेयक केवळ शहरी नक्षलवाद संपवण्यासाठी नसून सामान्य नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर थेट हल्ला करणारे आहे. त्यांच्या मते हे विधेयक म्हणजे नागरिकांचा आवाज दाबून टाकण्याचा एक दडपशाहीचा प्रयत्न आहे. जनसुरक्षा विधेयकावर प्रमुख आक्षेप: अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा. लोधे यांच्या म्हणण्यानुसार हे विधेयक भारतीय संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन करते. नागरिकांना भ्रष्टाचार किंवा इतर गैरकृत्यांविरोधात आंदोलन किंवा मोर्चे काढण्यापासून रोखण्याचा प्रयत्न यातून केला जातोय. हे विधेयक सरकारला राजकीय विरोधक, सामाजिक कार्यकर्ते आणि लेखकांना लक्ष्य करण्यासाठी वापरलं जाऊ शकतं, असं मत व्यक्त करण्यात आलं. युनुसभाई शेख, एक सामाजिक कार्यकर्ते, यांनी या विधेयकाला लोकशाही विरोधी आणि हुकुमशाही कायदा असं संबोधलंय. त्यांच्या मते हे विधेयक ब्रिटिशकालीन रौलट कायद्यासारखं आहे, जे नागरिकांचे स्वातंत्र्य हिरावून घेईल. जिल्हा दंडाधिकारी आणि पोलीस आयुक्तांना मालमत्ता जप्त करण्याचे आणि लोकांना बाहेर काढण्याचे अमर्याद अधिकार या कायद्यामुळे मिळतील, ज्यामुळे नागरिकांना कायदेशीर संरक्षणाशिवाय त्यांची संपत्ती गमवावी लागू शकते. सल्लागार मंडळात सरकारी वकिलांचा समावेश असल्याने न्यायिक स्वातंत्र्यावर गदा येण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. दहा सप्टेंबर रोजी सिंदेवाही येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि सर्व कम्युनिस्ट पक्षांनी एकत्र येऊन या विधेयकाविरोधात निषेध आंदोलन केले. तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रमाकांत लोंधे यांच्या अध्यक्षतेखाली आणि शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुनील अट्टलवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन झालं. यावेळी महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हटाव, लोकशाही वाचवा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य बचाव अशा घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात राहुल पोरड्डीवार, अभिजित मुप्पिडवार, नरेंद्र भैसारे, इब्राहिम शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. तहसीलदारांमार्फत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करून हा कायदा रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनाचं प्रास्ताविक आणि संचालन युनुसभाई शेख यांनी केलं, तर रमाकांत लोंधे आणि इब्राहिम शेख यांनी मनोगत व्यक्त केलं. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गिडा, मुख्य पत्रकार.
तथा मित्रपक्ष शरदचंद्र पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि कम्युनिस्ट पक्षातर्फे आज जनसुरक्षा विधेयकाच्या विरुद्ध आज आंदोलन सुरू आहे. शासनाने हे विधेयक परत घ्यावं या दृष्टिकोनातून हे आंदोलन सुरू आहे. तुम्हाला आम्हाला माहिती आहे, आपण लोकशाहीमध्ये राहतो, संविधान आपण अंगीकारलेलं आहे आणि संविधानात्मक सगळ्यांचा संविधानावर विश्वास आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे शासन चालण्याचं काम करत आहे. पण अलीकडे आपण या भाजपाने महाराष्ट्र शासनामध्ये चोवीस मध्ये हा कायदा आणला. कायदा आणताना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की शहरी नक्षलवादाविरुद्ध शासन उभं करण्यासाठी हा कायदा आहे, पण या कायद्यामध्ये खोलात गेला आणि त्याची आपण व्याख्या बघितली तर आज तुम्हा आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळालेलं आहे. हा मूलभूत अधिकार आपल्याला संविधान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.